नमस्कार सर्वांना, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. काल दिव्य लोकप्रभेला सुट्टी असल्यामुळे, पेपरला सुट्टी असल्यामुळे, म्हणजे 15 ऑगस्टला सुट्टी असते, 16चा पेपर येत नाही, त्याच्यामुळं माझी वात्रटिका ही प्रकाशित झाली नाही. आज ती प्रकाशित झाली आहे, तीच मी आज सादर करणार आहे. आणि प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिन भारताचा उत्साहात साजरा झाला. खूप अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, आपापल्या परीनं सर्वांनी साजरा केला. परंतु यावेळेसचा स्वातंत्र्य दिन काहीतरी आगळा वेगळा होता असं उगाचच मनाला वाटून गेलं आणि तोच विषय घेऊन मी आज ही वात्रटिका कविता लिहिलेली आहे की पूर्वी म्हणजे आमच्या लहानपणी असं नव्हतं. काय त्या निरागस घोषणा होत्या, काय ते निष्पाप भाव होते, काय तो बंधुभाव होता, कसली गडबड घाई असायची त्या स्वातंत्र्य दिनाची. आज तसलं काही राहिलं नाही, काय नाही. फक्त रिवाज म्हणून तो दिवस साजरा करणे, देशभक्तीचं कोणाला देणं घेणं नाही, राष्ट्राचं कोणाला देणं घेणं नाही. मी आणि माझा समाज, मी आणि माझी जात हे फक्त याच वर्षीपासून सुरू झालंय, याच स्वातंत्र्य दिनापासून सुरू झालंय. आणि म्हणून हे मनाला अत्यंत वेदनादायी वाटलं आणि म्हणून मी हे आज लिहिलेलं आहे. ऐकूया. हम सब एक है, हम सब एक है. एकदा राष्ट्रगीत संपले की आम्ही लगेच वेगळ्या मातीचे होतो. एकदा राष्ट्रगीत संपले की आम्ही लगेच वेगळ्या मातीचे होतो आणि फक्त 15 ऑगस्टला भारताचे, नंतर आमच्या जातीचे होतो. बघा कसं आहे ते. एकदा राष्ट्रगीत संपलं की आम्ही वेगळ्या मातीचे होतो आणि फक्त 15 ऑगस्टला भारताचे, नंतर आमच्या जातीचे होतो. तेवढ्यापुरती पाठ केलेली देशभक्तीची आरती असते. गणेशोत्सवात जसं आपण सुख करता दुःख हरता सुरू करतो, तसंच जनगण मन तेवढं तेवढं वर्षातून दोनदा म्हणायचं फक्त. तेवढ्यापुरती मी तर मागं वात्रटिका एकदा सादर करताना सांगितलं होतं की फक्त शाळेनंच गुत्त घेतलं नाही राष्ट्रगीत म्हणायचं, बाकीच्या कार्यालयाला काय काय हरकत आहे राष्ट्रगीत रोज न घ्यायला? सगळ्या शासकीय कार्यालयांनी रोज राष्ट्रगीत घ्यावं असं माझं वैयक्तिक आणि ठाम मत आहे.
त्याच्यामुळं काय होईल, एकतर देशाचं स्मरण आपल्या मध्ये रोज राहील आणि ऑफिसला वेळेवर यायची सवय लागेल. त्या राष्ट्रगीताचा वेळ ठरला म्हणजे काहीच हरकत नाही. काय त्याला काय घटनेमध्ये तरतूद आहे का तशी बाकीच्या कार्यालयाने घेऊ नये म्हणून राष्ट्रगीत? पण नाही, काय गरज नाही आम्हाला. अहो, शासकीय कार्यालयातले कर्मचारी वर्षातून दोनदा हजर राहत नाहीत, त्याला सुद्धा दांडी मारतात, तर रोज कधी घ्यावं? आणि म्हणून तेवढ्यापुरती पाठ केलेली देशभक्तीची आरती असते आणि हम सब एक है ही घोषणा आमच्या जातीपुरती असते, बस, बाकीच्याचं आम्हाला काही नाही. राजकारणाचं वारं लागलं की आमची नीती घसरत जाते. राजकारणाचं वारं लागलं की आमची नीती घसरत जाते आणि शाळेत पाठ केलेली प्रतिज्ञा शाळा सुटली की विसरत जाते हळूहळू. सवलती नसणाऱ्यांनी मेहनतीने यशाचं शिखर गाठायचं असतं. मेहनत कुणी घ्यायची आपल्या देशात? फक्त ज्याला सवलती नाहीत त्यानं मेहनत घ्यायची. बघ तुझं तू कसं करायचं ते. 700 पैकी 700 मार्क घे, नाही तर 702 घे, तरच तुझा मेळ लागल. आम्हाला काही तशी काळजी नाही. आणि म्हणून सवलती नसणाऱ्यांनी मेहनतीने इथे यशाचं शिखर गाठायचं असतं आणि ज्याला आरक्षण नाही त्यांनी सीमेवर जाऊन लढायचं असतं. काय खोटं आहे याच्यामध्ये? सवलती नसणाऱ्यांनी मेहनतीने यशाचं शिखर चढायचं असतं आणि ज्याला आरक्षण नाही त्यांनी सीमेवर जाऊन लढायचं असतं. बघ तुझं कसं आहे ते, आम्हाला गरज नाही त्याची, कारण तिथं काही आरक्षण नाही. वर्षातून 2 वेळा झेंडावंदन, पुन्हा तिकडे येणं नसतं. काही नाही आम्हाला त्याचं. वर्षातून दोनदा झेंडावंदन, पुन्हा तिकडे येणं नसतं आणि आमचा समाज सोडून दुसऱ्याचं आम्हाला देणं घेणं नसतं. काही गरज नाही. एकमेकांची जिरवण्यासाठी पुन्हा एकमेकासोबत खेटत राहू, तेवढं मात्र आम्हाला सोडायचं नाही. एकमेकाची जिरवण्यासाठी पुन्हा एकमेकासोबत खेटत राहू आणि 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला घोषणा द्यायपुरतं भेटत राहू. धन्यवाद. माझी ही आजची वात्रटिका कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. नमस्कार.